गारगोटी पाल येथील शैक्षणिक संकुल भविष्यात दर्जेदार एज्युकेशन हब बनेल, असे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी केले. ते श्री आनंदराव आबिटकर अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांच्या आगमन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. श्री आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी संस्कारक्षम व परिपूर्ण तयार होईल, असा विश्वास प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी व्यक्त केला. गारगोटीतील युवा ग्रामीण संस्थेच्या वतीनं पाल येथे श्री आनंदराव आबिटकर अभियांत्रिकी महाविद्यालय, गारगोटी पाल येथील इंजिनिअरिंग विभागाच्या प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांसाठी आगमन सोहळा संस्थाप्रमुख माजी सरपंच भाई आनंदराव आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य अर्जुन आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी संस्थेच्या वतीनं अध्यक्ष अर्जुन आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी बोलताना प्राचार्य अर्जुन आबिटकर म्हणाले की पाल येथील निसर्गाच्या सानिध्यात उभारलेले आबिटकर शैक्षणिक संकुल आदर्शवत बनेल. भविष्यातील गरजा ओळखून विद्यार्थ्यांना आवश्यक गुणवत्तापूर्ण, दर्जेदार आणि कौशल्यावर आधारित शिक्षण दिले जाईल. याच जोरावर शिक्षण संकुल अल्पावधीत नावलौकिक मिळवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्राचार्य अमर चौगले, प्राध्यापक धीरज देसाई, तृप्ती उरुणकर, तेजस्विनी कदम यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. आगमन सोहळ्यात संस्था संचालक अर्जुन आबिटकर, धीरज गुदगे, प्राध्यापक मनोज आळवेकर, दीपक पाटील, मुरलीधर पाटील, विजय फासके, प्राध्यापिका किशोरी कुरळे, मयुरी कुलकर्णी यासह पदाधिकारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Live Maharashtra 9, Shashikant Patil, Gargoti.